पावन तो देश पवित्र ते कुळ, तेथे हरीचे दास जन्मा घेती. भाग्यवंता घरी भजन पूजन, त्याची वाट पाहे रघुनंदन. कारण छ, करण कार्य घडो. आजेरो कारण असो दुःख छ आणि दुःखेमय बी खुशी छ. कारण हमार याडी नव्वद वर्ष पार वलांडगी आणि वरो सुंदर असो सुज्ञ परिवार, सुंदर सुज्ञ परिवार और सेवाम कधी कमी कोनी पडे. कारण हम ई समाजेन एक संदेश देरेचा की याडी आणि बाप जगेमाई असे दी तीरथ छ आणि ये दी तीर्थेर कनेती भगवानेन प्रत्येक जागे जाणो हेनी, कारण प्रत्येकेर घरे याडी आणि बाप बनायचं. कारण याडी बापेर सेवा करणो ई आपणो परम कर्तव्य छ. कारण आवे ताणो नव्वद वर्षे ताणो हमार याडीर सुंदर असो लाड पुराय पोती पोत बोडी छिपच्यावर करतानी आतेरो आदर्श छ आणि आदर्श आपण जगेम प्रकाशित करेचा. करण आजेरे नामदाने प आपण भगवानेर प्रार्थना किदे, भगवानेन प्रार्थना किदे हमा कंती हमारी याडी पारीबाई मदन सिंग जाधव ई चार दन पूर्वी तारकन आईच अन वन सुंदर असो सद्गती द करण भगवानेन भजनेरे माध्यमे माहिती प्रार्थना छ. मार याडीरो जे परिवार छ ओ परिवारेर पात्र परिचय मोटो छोरा अनिल मदन सिंग राठो जाधव आणि और मोट बोडी शकुंतलाबाई अनिल जाधव, दुसरे नंबर स्वर्गीय हमारा मोटो भाई सुनील मदन सिंग जाधव आणि और धर्मपत्नी ललिताबाई सुनील जाधव, तिसरो छोरा शैलेश मदन सिंग जाधव आणि तिसर बोडी सुजिता सुजेता शैलेश जाधव, चौथो छोरा राजेश मदन सिंग जाधव आणि बोडी रंजना राजेश जाधव आणि एक छोरी हमार बहन मालूबाई किशोर राठोड रेवा लोहगाव. ये याडीर आप्त परिवार आणि येंदुकंती आंगेर परिवारेर वाटचाल स- सतीश अनिल जाधव ई मोटो पोतो, अमोल सुनील जाधव ई दुसरे नंबरेर पोतो, अतुल सुनील जाधव तिसरे नंबरेर पोतो, अक्षय अनिल जाधव चौथो पोतो, निशांत राजेश जाधव पाचवो पोतो, विक्रांत शैलेश जाधव सहावो पोतो, रोनित शैलेश जाधव सातवो पोतो आणि याडीपद शेती जास्त प्रेम करेवाळो डॉक्टर सागर सुरेश जाधव आणि शिरेश शिरीष सुरेश जाधव ये पोत आणि पोती शेतीमोठ वर्षाबाई, दुसर नम्रताबाई, तिसर विशाखाबाई, चौथ निकिताबाई, पाचव स्नेहा आणि सहावी जागृती असो आप्त परिवार. हे परिवारेन सोडून जाताना याडी चार दन वेगे. कारण आजेरो याडीरे नामेरो सुंदर अभितरण कोई जन सुंदर वंदुरो गुण गौरव किदे मद पाम राशी काय थोरपण पाहिज वान पाहिज बरोबर. सद्गुरुनाथ महाराज की.
जगदंबे मातोसरी की, सेवालाल महाराज की, तपस्वी जेठालाल महाराज की, सती सामका माई की, देवतुल्य वसंतरावजी नाईक की, गुरु रूपचंद महाराज की, गुरु शिवाजी महाराज की. हे छजते ताणू सेवा करलो, छजते ताणू सेवा करलो, याडी बापेर माता पिता रे चरणे मामा तो टेकलो, याडी बापेर माता पिता रे हे छजते ताणू सेवा करलो, छजते ताणू
सेवा करलो याडी बापेर माता पिता रे चरणे मामा गोटे गलो याडी बापेर माता पिता रे चरणे मामा गोटे गलो.
ए दुःख भोगी याडी दुनिया दकाळी, लाड पुरायो बाप की दो रखवाळी, लाड पुरायो बाप
किरो रगवारी लाडपुरायो बाबा किरो रगवारी.
ए दुःख भोगी याडी दुनिया दकाळी, लाड पुरायो बाप की दो रखवाळी, लाड पुरायो
बाबा किरो रगवारी लाडपुरायो बाबा किरो रगवारी.
ए बुढापणा पवंदू पर ध्यान राखलो, याडी बापेर
माता पिता रे चरणे मामा गोटे गलो याडी बाबे रे माता पिता रे चरणे मामा गोटे गलो.
आओ दुःख भोगी याडी दुनिया दकाळी, लाड पुरायो बाप किदो रखवाळी.
आओ आओ हा
आ बताणू सुंदर कवी जनासो उपमा दिने आणि आबाला आपलो बंधू तुकाराम महाराज नेमकाच को याडीर माया आणि बापेर बापेर छाया करताणी भगवान ना प्रत्येक जागेत जातो आणि प्रत्येकेर घरे याडी आणि बाप बनायच, प्रत्येकेर घरे माई
दिने रे दिने हा हाव हाव छाया हाव हा हाव याडी आणि बाप बनाय
हा करताणी ये चालू भजने पर हमारो मोटो बंधू शैलेश मदन सिंग जाधव ही याडीरो तीसरे नंबरेरो बेटा आणि हमारो भाई येरे सामुती एक से एक रुपया बहुमान मिळो. धन्यवाद. भगवाने प्रत्येक जागे जातो आणि कारण प्रत्येक घरे याडी आणि बाप बनायचं.
बाप बना
करण साधू संत के माय बाप केवळ काशी, तेणे न जावे तीर्थासी.
त्याने हो हा हो देवच
करतानी याडी बाप घरे माई देव छ, याडी बाप घरे देव छ.
हो
कारण आपण तम हम भाग्यवान छा.
हो
जे रे कंती जे पार्ट निकळ गो भिय, केरी बाप चलो गो केरी याडी चली गी ओनज मालम छ दुःख न कच जकोण दुःख मालम छ ओनज मालम छ.
हा हाव जेनच मालूम हा
कारण ओरे हिशेरो तेरो समुद्र दाट जावच, ओरे हिशेरो समुद्र दाट जावच.
आठ जाव समुद्र आठो हाव
करतानी आजे रे याडी रे नामे रे प्रवेप आपण ई एक संदेशेर माध्यमे माहिती भजन गारेचा.
हाव
छजते ताणू सेवा करलो.
माता पिता रे चरणे मामा दोटे गेलो याडी बापे रे माता पिता रे चरणे मामा दोटे गेलो.
हे ढगे आळे सूर्य फेर दकाय, डुबो हियो धन सवार निकळ जाय, डुबो हियो धन. हे ढगे आळे सूर्य फेर दकाय, डुबो हियो धन सवार निकळ जाय, डुबो हियो. पण मा बापे बिना घर वाटी अटालो. वा भाई वा. आओ ढगे आडेर सूर्य फेर दका जाय, कवडाई आबाळा जाय, ओरलार सूर्य चलो जाय, पण काहीशेक वेळानंतर सूर्य दका जाय.
हो हाव फेर दकाय हाव
आज डुबगो जो कोण सवार निकळ जाय.
सवार दकाय पण एक
पण हमार याडी चार दन पूर्वी जे चली गी कत दकाय वाळा एक फोटो माई एक दकाय तो कत एक फोटोम दकाय आणि दुसर जेर जेर सोबत जशी जशी आठवण घडी विय, जेर सोबत जसे कार्याती वागी विय, आपण वर सोबत वाग्याव्या वसे तराती ओंदुरे हृदयम रेवाळच ओंदुर हृदयमय हा करता याडी तीच जागा शिल्लक रेगी एक आठवणे मरावे परी कीर्ती रूपी उरावे.
फेर दकाय वाळ छे नी दकाय वाळ छे नी रे फोटूम दकाय फोटूम हाव हा हाव जसं आठवण आठवण हा रे वाळ हाव कीर्ती रुपये उरावे हाव
करता याडी एक फोटूम दकाय वाळा छ आठवणेम शिल्लक रेवाळ छ.
हा
करतानी छ जते ताणू सेवा करलो, कते ताणू छ वते ताणूच छ वते ताणू सेवा करलो.
सजताणो सेवा करलो रे छवताणो हाव पण फोटून झोकन काही फायदो रे वाळ रे.
हा करतानी आतरीच वेळ छ अन भाग्यती मळीच.
हा हाव हा
हे छ जते ताणू सेवा करलो.
माता पिता रे चरणे मामा दोटे घालो
हे रोहिदास पुंडलिका गणपती, असे विद्वान जगेम कती कती, असे विद्वान। हे रोहिदास पुंडलिका गणपती, असे विद्वान जगेम कती कती, असे विद्वान। हे कामी आवगी शिकवण वंदुरी देखलो।
माता पिता रे चरणे मामा तो टेकलो यारी बाबे रे माता पिता रे चरणे मामा तो टेकलो।
हाव याडी बाप शेर पहिले कळे होतो गणपती, शेर पहिले याडी बाप जर कळे व्य शेरे पहिले गणपतीन कळे.
गणपतीन कळे गणपतीन कळे हाव हा हाव
कारण जना देवगणेमाई वाद निर्माण व्हायला लगी छे तो बरोबर चक लागो. जसो टांडेन नायक चावच, टांडेन सरपंच चावच, टांडेन पटलिया चावच, हा सेवा तर चावच.
होतो चावच हाव तांडेना कारभारी चावच
वसोच देवतामाई एक मानकरी चारवतो, देवतामाई एक मानकरी चारवतो.
हाव मानकरी चावतो हा
आणि शेर वाद निर्माण व्हायला लगी की आपल्या माहिती मानकरी कोण व्हिय.
कुळवे कला
जना भगवान विष्णू के लगो ए ग्रह मंडळे आणि पृथ्वी जे तीन वेळा मारिय अन शेर पहिले आय ओन पहिलो मान.
हाव हाव जेन पहिलो मान पहिलो मान मळ जाय कला हो ना.
हा तो जेर जेर वाहने से चले गे अन गणपती वाहन नानक्यास उंदर, नानक्यासे उंदर बेसताना विचार किदो आपण लागो याडी आणि बाप येती मोठे जगे माई देवच छेई करतानी याडी आणि बापेना तीन प्रदक्षिणा मारो अन वंदुकना हाजर वेगो वत जातानी हाजर वेगो.
हाव उंदर हा हाव हाव देवच છે કલા. हा जान गो
जना सदर देवता कहने लगे बापू हमा सोबत छळ वेगो लागो गणपती कधी आयोच कोणी हमने कधी भेटोच कोणी.
गणपती हमने कधीच कोणी कधीच कोणी तर काय कला गणपती हमें.
जना भगवान विष्णू कहने लगो, भगवान विष्णू कहने लगो ई गणपती कधीच असो काम किदोच लागो ई जर तम करे वाळते तो मान तमने मळे वाळतो, तमे ना पहिलो मान मळे वाळतो.
हाव तो तमेन तमेन पहिलो मान मळ जावडा कला पहिलो मान
करतानी गणपती याडी बापेरो सेवा किदो करण वरो नाम जगेरे पुटे पहिलो छ.
हाव हा
कारण चार वेद छो शास्त्र अठरा पुराणेरो मालक बनो आणि आतराच कोणी तो तीज तेवार नानक्या मोठो कार्य जरी व्हिय तो गणपती ओरकंतीस कार्य सिद्धीन जावच.
कोरो नाम लेत रे पहिलो
छजते ताणू सेवा करलो ए उपकार देवेरो जग में ना मेलो, जन्म दिने याडी बाप ध्याने माई लेलो, जन्म दिने याडी बाप। ए उपकार देवेरो जग में ना मेलो, जन्म दिने याडी बाप ध्याने माई लेलो, जन्म दिने। ए केरो शिवदास अंदुरो ऋण फेडलो। आओ एक एक एवढी कोटी कोटी फेरा अवचित लागे वारा मानवाचा लारे जन्मेम काही भेटते तारा भ्या.
अवघट लागे. काहीतरी पुण्य किदे या.
हा शेवटेर शने काहीतरी पुण्य वा किदे व्याकरण याडी रे उदरे ना अन बापे रे मेनतेर फळे न तम हमारो जन्म यो करण एकेमेकेन प्रेमेती देकेन मळेचा.
हो. हो.
कारण आजी रे याडी रे नामे रे प्रवेप आपण एक संदेश देर छ. याडी आवडा असो मोठो ई जाधव परिवार खूप मोठो र सेना एके पकोडाम लेताणी जसो कुकडीन पाच पच्चीस पिलारच आणि सेना एक जाग लेताणी शेरो संगोपन करच असे कारण नामांकित परिवार छ.
हो. हा. परिवार नामांकित.
हा ये परिवार में दी मोठे नाम मोहन पाटील आणि मदन पाटील.
हो. हा. हो.
मोहन पाटील आणि मदन पाटील आते ती कमीत कमी शंभर खेडामाई ये दी भाईरो नाम प्रख्यात र आणि वो दी भाईरे परिवारे माहिती हमारे मदन बापूर धर्मपत्नी असो सुंदर कार्य किती करण और शेरे शेवटी ती आठवण या निमित्ते ती आपण एक संदेश देरेचा.
आणि मदन पाटील.
ओ याडीर कारणे ती एक संदेश देर छ.
हा.
हा करण भजन काय गच काढो पेठे माईर आडा गुडा सजन जीवाळे रदन रेगे थोडार.
बोल भाई बोल.
काढो पेठे माईर आडा गुडा सजन जीवा ए काढो पेठे माईर आडा गुडा सजन जीवाळे रदन. वा भाई वा. काढो पेठे माईर आडा गुडा सजन जीवा ए जटाणी धर्माणी नळद भोजाई काका भतीज से भाई बाई.
बोल भाई बोल.
ए घर वावर सोबत आय वाळ छेई जीवणेम चाय प्रेम सलो काई.
हा भाई.
ना तो प्रेमेर सेवे न जोडो सदन जीवाळे रदन. वा भाई वा. काढो पेठे मायर आडा गुडा.
आओ कारण अंगूर जना गुच्छेम रच जनावर भाव वेगळो रच, जना एक जाग रचनी जनावर भाव वेगळो रचन, जना माहिती दांडी माहिती पड जावच, एक एक टूट जावच.
हा हाव वेगळो रथ हाव एक एक टूट जात ना ओरो भाव वेगळो ओरो भाव वेगळो
आवडा ढगला एक कागदेम भर देत दस रुपयाम दे लेई नी लोक, पण आवडा कोच गुच्छ जरी व्हन पन्नास रुपयाम दे रवे तरी कारण हा ई जीवा एक एक येवनी कोटी कोटी फेरा नटकरत मळोच करतानी केनीच मालम छे आजेरो दन आजेरो दन आपणेरो आखरी छ की सवारेरो छ, ई केरी भरोसो छे ता केरी केरीच भरोसे छे.
ले नाही ले तरी लेला जा हो एको मारतो हो मानवे हा भरोसो छे भरोसो छे आते भरोसो छे नी
नानकीस वस्तू લીધી તો પાવતી લકન દચ, પણ एरो गॅरंटर एरो गॅरंटरच कोई छे.
आते दिला कोई छे
करता नानक्यासो जीवन छ अन सुंदर पद्धतीती जगतानी जावा.
हा हा
कारण याडी रे कार्य निमित्ते आपण एक प्रेमेरो संदेश देरेचा.
हा हा
काढो पेटे मायरा रागुडा सदन जीवा, काढो पेटे मायरा रागुडा. ए युधिष्ठिरानी दुर्योधन जान हुबे वो कृष्ण रे कना.
बोल भाई बोल
ए कृष्ण मेलो दोईन फरेन जान देखो से परिस्थिती ना, जेर दृष्टी जगव सो भडा सदन जीवा, काढो पेटे माईरा रागुडा सदन जीवा.
बोल बोल.
आओ युधिष्ठिर युधिष्ठिर आणि दुर्योधन सगळे काकार बेटा मोठ बापेर बेटा सगळे भाई, दोई सगळे भाई.
हा हो सगळे भाई भाई हा
एक दन भगवान कृष्ण के लगो दोई ना दुर्योधन को जो दुर्योधन को लागो तांडे माई कुण आचो मनक्या जो कोण देखन आजो, तांडे माई कुण आचो जो कोण देखन आजो.
हो हा देख नाजो कलागो आचो कोण हा
जना दुर्योधन सेंडन डिग्री आय आता के लोग प्रभु तांडे में एकही लोक आचे छे.
एकी याचे छे कलागो हा
हा जना युधिष्ठिर को जो लागो तांडे बला कोण जो कोण देखन आजो, तांडे माई बला कोण बापू को लागो फक्त तांडे में एकलोच बला चुक लागो, तांडे से लोक से आचे छ.
हाव बला कोण कोण देखत जग आचे जगला फक्त मग एकलोच बला जगला हा हा
हाव करतानी जेर जेर दृष्टीर विचार छ.
हाव
कारण आपण हे कार्य निमित्तेती एक प्रेमेरो संदेश देरेचा.
हा
काढो पेटे मायरा रागुडा सदन जीवा, काढो पेटे मायरा रागुडा. ए केरो शिवदास हात जोडद पल पल डुबरोच दना. ए मालम रेताणी छेनी ध्यान ये महुबोच बाराना. काळ मारोच कने सीधडा सदन जीवा, काढो पेटे मायरा रागुडा.
हो, काल के हाथ कमान, क्या बुढ़ा क्या जवान.
हो.
तो मालम छ काही गौलीन जाईस की न जाईस?
मालम छे.
मालम छ काही?
कळण छे.
मालम छेचा.
हा हा.
मालम छेचा.
छे. हो.
प्रेम मामा मारो मामा छ, पण डोकरी रो जमाईच.
हो.
डोकरी रो जमाईच.
जमाईच.
और भेनेरो जमाई म्हणजे डोकरी रो जमाई.
हा. डोकरी जमाई, हा.
पण मारो वरो ससरो जमाई नातोच कनेरो प्रेम मेरो छ. ई हुडीन चलो जाय करून गॅरंटीच काही करतानी नानक्यासो जीवन छ आणि प्रेम से लोकायती जीवन जगन जावा करतानी करतानी आपण एक प्रेमेरो संदेश यूट्यूब माध्यम माहिती केरेचा, यूट्यूब माध्यम माहिती केरेचा.
प्रेमेरो नाव. छे नी छे. हो. हा. माध्यम. हो.
हा, कारण प्रेम ही कायमेर रेवाळो छ. कारण आपण आज बगर बलायता આપણે कन दस कवी जमा वेगे केर पाई प्रेमे पाई.
हा. प्रेमेर पाई.
कारण आजेरो ई सुंदर पर्व बोलतो बोलतो शब्द अपशब्द वेगे तो सांभळेवाळे समुद्रेर मान मळोच वंदून माफी मागतानी.
हो.